बघा, एका टेबलाची छापील किंमत 7500 रुपये आहे. दुकानदार त्यावर 12% सूट देतो, तर टेबल गिराहिकास एकूण किती रुपयास मिळेल असा प्रश्न. बघा, हा दुकानदार छापील किमतीवर एकूण 12% सूट देतो. 12% सूट म्हणजे अर्थात 100 रुपयावर 12 रुपये सूट. लक्ष द्या, आता याची मांडणी करून प्रथमतः सूट काढा. 7500 गुणिला लेकरांनो 100 रुपयावर 12 रुपये सूट, अशी शेकडा सूट हा दुकानदार गिराईकास छापील किमतीवर देत आहे. जर 100वर 12 सूट द्यायला लागला तर एकूण 7500 या रकमेवरील एकूण सूट किती असा प्रश्न करा. शून्याला हे दोन शून्य गायब. आता 75 गुणिला 12 हा गुणाकार करा, आपल्याला एकूण 12 टक्क्याप्रमाणे त्यानं दिलेली सूट कळेल. 12 पंचे 60, 6 बारी साती 84 आणि 6 90, 900 रुपये ही सूट झाली लेकरांना. मग आता ही सूट वजा जाता तो टेबल गिराहिकास एकूण किती रुपयास मिळेल? छापील किंमत मांडा 7500 रुपये, त्यामधून ही 900 रुपये काय हो सूट वजा करा. ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. इथं 6, इथं 6, 6600 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तो टेबल गिराईकास एकूण 6600 रुपयास मिळेल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलं आहे. ओके. सूट, कमिशन, दलाली, वस्तूची छापील किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.